नमस्कार, मी तृप्ती. तृप्तीच्या स्वयंपाकघरात आज आपण बनवणार आहे baby corn masala. तर जास्त काही मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीने baby corn masala आपण बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली स्टेप कट करून शिजवून घ्यायची. तर इथे मी सहा ते सात बेबी कॉर्न म्हणजेच मकेची कोवळी कणसं घेतलेली आहेत. आता याला स्वच्छ धुवून कट करून घेऊ. तर कट करत असताना असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते शिजायला पण बरे पडतात. कट करून झालं की शिजवून घेऊ. तर कढईमध्ये मध्यम आचेवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये कट केलेले कणसाचे तुकडे व चवीनुसार मीठ घालून दहा ते पंधरा मिनिट मध्यम आचेवर शिजवून घेऊ. दहा ते पंधरा मिनिटांनंतर कणसाचे तुकडे छान शिजलेले आहेत. मीठही छान कणसात मुरलेलं आहे. आता भाजीला फोडणी घालून घेऊ. तर मंद आचेवर कढई गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे तेल घालू. तेल हलकंसं गरम झालं की कांदा टोमॅटो दोन ते तीन मिनिट परतून घेऊ. दोन ते तीन मिनिट कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर एक पळी तेल घालू. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, जिरे मोहरी चांगले तडतडले की कढीपत्ता, कढीपत्ता तडतडला की लगेचच एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा matan masala, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस. तर या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता, पण baby corn masala करताना नेहमी ओल्या खोबऱ्याचा कूट वापरायचा, म्हणजे भाजी चवीला छान लागते. आता हे मसाले दोन ते तीन मिनिट परतून घेऊ. दोन ते तीन मिनिट परतून घेतले की अर्धा ते एक मिनिट तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही अर्धा ग्लास गरम पाणी घालून तीन ते चार मिनिट शिजवून घेतले तरीही चालेल. अर्धा ते एक मिनिट मसाले शिजवून घेतल्यानंतर बघू शकता तेल मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेले कणसाचे तुकडे घालू आणि दोन ते तीन मिनिट परतून घेऊ, म्हणजे कणसाच्या तुकड्याला मस्त अशी चव येईल. दोन ते तीन मिनिट परतवून झाले की यामध्ये गरजेनुसार पाणी घालू आणि चार ते पाच मिनिट उकळवून घेऊ. चार ते पाच मिनिट उकळवून घेतल्यानंतर बघू शकता मस्त कट आलेला आहे. आता भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकू. तर गरज असेल तर या ठिकाणी तुम्ही मीठही घालू शकता. तर या ठिकाणी एक टीप सांगते. तर baby corn masala करताना नेहमी भाजीमध्ये म्हणजे आमटीमध्ये मीठ न टाकता कणसाचे तुकडे शिजवून घेताना गरजेनुसार मीठ टाकून घ्यायचं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण आमटीमध्ये मीठ टाकतो, मग त्या आमटीला चव येते आणि कणसाचे तुकडे सपकच लागतात. तर तसं न करता कणसाचे तुकडे शिजवतानाच गरजेनुसार मीठ टाकायचं, म्हणजे कणसाचे तुकडे शिजत असताना मीठ कणसाच्या तुकड्यात चांगले मुरले जाईल. यामुळे आपले कणसाचे तुकडेही चवीला लागतील आणि आमटीही चवीला लागेल.
तर तयार आहे आपला baby corn masala किंवा कोवळ्या कणसाची घट्टसर आमटी. तर या आमटीला तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, मस्त लागेल. तर तुम्ही हा baby corn masala नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.